कुंभमेळ्याच्या वेळी विविध कार्यासाठी सेवा भारतीच्या माध्यमातून युवकांनी सेवा मित्र म्हणून सहभाग नोंदवावा व येणाऱ्या भाविकांना नाशिकचा कुंभ हा कायमस्वरूपी लक्षात राहील यासाठी सर्वांनी सामुदायिक प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केलं. सेवा भारती पश्चिम महाराष्ट्र प्रांताच्या वतीने आपत्ती व्यवस्थापनासंबंधाने अठरा ते पंचेचाळीस या वयोगटातील स्त्री पुरुषांसाठी एक दिवसीय प्रशिक्षण वर्गाचं आयोजन भोसला मिलिटरी कॉलेज येथे चौदा सप्टेंबर रोजी करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते प्रशिक्षण वर्गाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. महापालिका आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सेवा भारती नाशिकचे विभाग संयोजक अरविंदराज जोशी यांनी उपस्थितांचं स्वागत केलं व सर्वांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना शैलेंद्रजी बोरकर शैलेंद्रजी बोरकर यांनी सांगितलं की सेवा भारती पश्चिम महाराष्ट्र संस्थेतर्फे महाराष्ट्रात विविध प्रकारची पाचशे पंचवीसपेक्षा जास्त सेवा कार्य सुरू आहेत. शिक्षण, आरोग्य याबरोबरच आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रातही कार्य ही संस्था करत आहे. कुठलीही आपत्ती आली की सर्वप्रथम धावून जाणारा संघाचा स्वयंसेवकच असतो. आपत्ती ही सांगून येत नाही, त्यासाठी मदत करण्याची मानसिक तयारी असावी व त्याची शास्त्रशुद्ध माहिती असावी, यासाठी आजच्या प्रशिक्षण वर्गाचं आयोजन केलं. यामध्ये सहभागी प्रशिक्षणार्थींचा समा समाजाला निश्चित उपयोग होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महानगरपालिका आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांनी नाशिक येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी शासन स्तरावर सुरू असलेल्या तयारीची माहिती देऊन सेवाभावी वृत्तीनं व समर्पित वृत्तीनं समाजातील सेवा देणाऱ्या व्यक्ती व संस्था यांची मदत लागणार असल्याचं सांगितलं. समाजात निस्पृहपणे कार्यरत असणाऱ्या सेवा भारतीने आज या वर्गाद्वारे प्रशिक्षित स्वयंसेवकांची टीम तयार करण्याचं हाती घेतलेलं काम अत्यंत प्रशंसनीय असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत सेवा प्रमुख शैलेंद्रजी बोरकर, सेवा समितीचे आपत्ती प्रबंधक म्हणून सदानंदजी कुलकर्णी, महाराष्ट्र शासनाचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीशजी महाजन यांचे विशेष कार्य अधिकारी संदीप जाधव, शहर संघचालक डॉक्टर माल पाठक, सेवा भारतीचे वाघ उपाध्यक्ष डॉक्टर पूनम शिवदे हे मान्यवर उपस्थित होते. प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यासाठी नागरी संरक्षण व आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रातील तज्ज्ञ श्रीकृष्ण पाटील व आपत्ती व्यवस्थापनाचे नवी दिल्ली येथील प्रशिक्षक राहुल पोखरकर हे उपस्थित होते. या प्रशिक्षणात नाशिक शहर, नाशिक ग्रामीण व मालेगाव या भागातील दोनशे पंच्याहत्तर प्रशिक्षणार्थींनी सहभाग घेतला. या प्रशिक्षणाअंतर्गत सकाळच्या सत्रात आपत्तींचे प्रकार, धोके, प्रथमोपचार, आगींचे प्रकार व अग्निशामके यावर व्याख्यान देण्यात आलं. तसेच दुपारच्या सत्रात उंचावरील जखमींना सुखरूप बाहेर काढणं, अपघाताच्या वेळेस करावयाचे प्रथमोपचार तसेच कृत्रिम श्वसन C P R या संबंधानं प्रत्यक्षात प्रात्यक्षिके करून घेण्यात आली. या कार्यक्रमासाठी नाशिक महानगरपालिकेचे अग्निशमन अधिकारी बैरागी सर व त्यांची टीम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदानंदजी कुलकर्णी यांनी उपस्थितांचे आभार मानले व प्रशिक्षित कार्यकर्त्यांची फळी तयार करून येणाऱ्या सिंहस्थ पर्वामध्ये सेवा भारती पश्चिम महाराष्ट्र प्रांताच्या वतीने प्रशासनाबरोबर हातात हात घालून येणाऱ्या भाविकांना उत्तम सेवा देण्याची ग्वाही दिली. प्रशिक्षणाचे आयोजन काही सेवा भारती नाशिकच्या श्रीमती रत्नाताई पेठे, राजेंद्रजी अत्रे, सीमाताई गोसावी, बाळासाहेब चिंचोरे आदी मान्यवर कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.